इजिप्तमधील कैरोत झालेल्या ISSF जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत भारताचा नेमबाज गुरप्रीत सिंग यानं 25 मीटर सेंटर फायर पिस्तूल प्रकारात 584 गुणांची कमाई करत रौप्य पदक पटकावलं आहे. गुरप्रीतच्या कारकिर्दीतलं हे दुसरं वैयक्तिक जागतिक पदक आहे. यासोबतच भारतानं जागतिक अजिंक्यपद स्पर्धेतील मोहीम पदक तालिकेत तिसरं स्थान मिळवत पूर्ण केली आहे. 3 सुवर्ण, 6 रौप्य आणि 4 कांस्य पदकासह भारतानं एकूण 13 पदकांची कमाई केली. चीननं 12 सुवर्णासह अव्वल स्थान मिळवलंय, तर दक्षिण कोरिया 7 सुवर्णांसह दुसऱ्या क्रमांकावर राहिला आहे. जपानमधल्या टोकियो येथे आयोजित डेफलिम्पिकमध्ये भारताच्या नेमबाजांनी झळाळती कामगिरी केली आहे. 10 मीटर एअर रायफल पुरुष प्रकारात धनुष श्रीकांतनं सुवर्णपदक तर मोहम्मद वानियानं रौप्य पदक पटकावलंय. महिलांमध्ये महित सांधूनं रौप्य पदक पटकावलंय, तर कोमल वाघमारेनं कांस्य पदकाची कमाई केली आहे. त्याचसोबत महिलांच्या 10 मीटर एअर पिस्तूल प्रकारात अनुया प्रसादनं विश्वविक्रमी गुणांसह सुवर्णपदक जिंकून इतिहास घडवला आहे. प्रांजली धुमाळनं रौप्य पदकाची कमाई केली आहे. याच प्रकारात पुरुषांमध्ये अभिनव देसवालनं रौप्य पदक मिळवलंय. या पदकांच्या कमाईमुळे भारताच्या पदकांची संख्या एकूण 7 झाली आहे. 2 सुवर्ण, 4 रौप्य आणि 1 कांस्य पदकासह भारत पदक तालिकेत दुसऱ्या क्रमांकावर आहे.